नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, पत्रकार परिषद घेऊन सुरेश धसांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत प्राजक्ताने पत्रकार परिषद घेतली होती. तसेच सुरेश धसांनी माफी मागावी अशी मागणीही केली होती. मात्र आता धसांनी माफी मागितल्यानंतर प्राजक्ताच्या भूमिकेने यूटर्न घेतला असून सुरेश धसांबद्दल तोंड भरून कौतुक केलं आहे. तिचा नवीन व्हिडिओ समोर आला आहे. आता अभिनेत्रीने तिची भूमिका बदलत कोणतीही कारवाई करणार नसल्याचे स्पष्ट केलं आहे. सुरेश धसांनी प्राजक्ताची माफी मागितल्याने प्राजक्तानेही आता या वादावर पडदा टाकला आहे. एवढंच नाही तर तिने एका व्हिडिओद्वारे सुरेश धस यांचे आभारही मानले आहे. शिवाय तिने पत्रकार परिषद घेण्याची भूमिका का घेतली तसेच हा वाद पुढे घेऊन जाण्याचं कारणही प्राजक्ताने या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. प्राजक्ता म्हणाली, माननीय आमदार श्री सुरेश धस यांचे मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं, असं म्हणत तिने सुरेश धसांचे आभार मानले. तसेच पुढे प्राजक्ता म्हणाली की मी पत्रकार परिषदेतही म्हटलं होतं की धस साहेब बोलले त्यामुळे आज मला पत्रकार परिषद घ्यावी लागली. ते नसते बोलले तर आज मी तुमच्या समोर नसते. तसेच सुरेश धस यांच्यावर कोणतीही कारवाई करणार नसल्याचंही तिने स्पष्ट केलं. तिने म्हटलं, सुरेश धस यांनी मोठ्या मनाने माझी माफी मागितली आहे, त्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाहीये. तसेच माझ्याकडून मी या वादावर संपूर्ण पडदा टाकते, असं म्हणत प्राजक्तानेही तिच्या बाजूने या वादाला पूर्ण विराम दिला आहे. तसेच तिने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचेही आभार मानले आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.